कामगार नेते, शेतकरी नेत्यांनी आम्ही सर्वांनी भेटी दिलेल्या आहेत. आणि आता तीस तारखेला जे संभाजीनगरला एक मोठा आक्रोश मोर्चा होणार आहे, त्या मोर्चाचं आव्हान आणि एकंदरीतच या परिस्थितीत मार्ग कसा काढावा हे सूचनाचं झाल्यामुळं येत्या काळातली लढाई कशी असणार आहे यावर आमचे शेतकरी नेते बोलणारच आहेत. तत्पूर्वी या प्रेस कॉन्फरन्सचं मी प्रस्तावित करण्यासाठी जनवादी चळवळीचे नेते आमचे कॉम्रेड विजय गावणे यांना विनंती करते, आपण या प्रेस कॉन्फरन्सचं प्रस्तावित करावं.
सर्व उपस्थित पत्रकार बंधूंचं स्वागत आहे. नांदेडमध्ये पत्रकार भगिनी सुद्धा याव्यात अशी आमची इच्छा आहे, भविष्यामध्ये येतील. सर, अजित नवले या ठिकाणी आहेत. मी आपल्यामध्ये जास्त वेळ घेणारच नाही अजिबात. आत्ता आम्ही वाहेगावला जाऊन आलो. अगदी तीन दिवसापूर्वी आपल्या सगळ्यांना माहीत असेल, तीन दिवसापूर्वी त्या ठिकाणच्या सोनटक्के नावाच्या शेतकऱ्यांनी विजेच्या तारांना कवटाळून आत्महत्या केली. सबंध चार एकर जमीन पाण्याखाली गेली म्हणून त्या कुटुंबाला भेटलो. त्याबद्दल आपण सविस्तर बोलतील, विवेचन करतील. आणि शेतीला काय मदत मिळाली पाहिजे, आज सरकारचे पॅकेज काय आहे, आणि त्याबद्दल आम्ही संभाजीनगरच्या आठही जिल्ह्यांचा उद्याला मोठा कार्यक्रम संभाजीनगर आयुक्त कार्यालयाला आपण ठेवलेला आहे. त्या दृष्टीनं आमच्या मार्क्सवादी पक्षाचे राज्याचे सेक्रेटरी कॉम्रेड अजित नवले जे संयुक्त किसान मोर्चा दिल्लीमध्ये आहे, म्हणजे ते तीन काळे कायदे झाले होते, मोदी सरकार ते वापस घ्यावं लागले. त्या संयुक्त किसान मोर्चाच्या सेंट्रल कमिटीमध्ये सुद्धा कॉम्रेड आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये परवाला जो विदर्भामध्ये सगळा दौरा झाला, संयुक्त किसान मोर्चाचे नेते टिकैत डॉक्टर अशोक ढवळे हे सुद्धा आले होते. तर विदर्भाचा सगळा दौरा कंप्लीट केला, आता मराठवाडा दौरा आज कंप्लीट झालेला आहे आणि उद्याला मोठा मोर्चा आहे. तर मी अजित नवले यांना विनंती करतो की संपूर्ण विवेचन आपण
बसूनच
बसूनच बसूनच.
नांदेडमध्ये आजच्या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व पत्रकार आलात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन आणि सीआयटीयू कामगार संघटनेच्या वतीनं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रभर प्रचंड पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं, विशेषतः कापूस आणि सोयाबीन, त्याचबरोबर तूर आणि इतर पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काहीही उत्पादन त्याच्यातून शेतकऱ्यांच्या हातात येणार नाही अशी दुर्दैवी परिस्थिती संबंध महाराष्ट्रभर निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला ह्या सगळ्या पिकांच्या बरोबर जमीन खरवडून गेल्यामुळे जो सुपीक माल थर आहे मातीचा, तो सुद्धा नदीच्या ओढ्यांच्या सगळ्या प्रवाह पाण्या शेतामध्ये घुसल्यानंतर तो वाहून गेलेला आहे. त्याच्यामुळे जमिनीचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. जनावर वाहून गेलेली आहेत, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, गोठ्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि आता काहीच उत्पादन शेतीमधून निघणार नाही. उत्पन्न संपूर्णपणाने बुडालं. या नैराश्यामध्ये शेतकरी गेलेला आहे. शेतमजुरांच्या हातचा सुद्धा रोजगार गेलेला आहे. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन आणि सीआयटीयूच्या वतीने सबंध मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यांचा दौरा करून एक जबरदस्त मोर्चा तीस तारखेला उद्या छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त कार्यालयावर काढण्याचा निर्णय हा आम्ही तीनही संघटनांनी घेतला होता. त्यानुसार गेले तीन दिवस सबंध मराठवाड्याचा दौरा आमच्या सगळ्या नेत्यांनी केला. मी सर्व जिल्ह्यांमध्ये त्याच्यामध्ये होतो. सुरुवात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून झाली. तिथे अनेक गावांना भेटी देत परभणीमध्ये अनेक गावांना रात्री उशिरापर्यंत आम्ही भेटी दिल्या आणि शेतकऱ्यांची विचारपूस केली, मोर्चाची सुद्धा तयारी केली. काल परभणीमध्ये सर्व अनेक गावांमध्ये आमचे सगळे कार्यकर्ते गेले, मी स्वतःही गेलो आणि शेतकऱ्यांना भेटलो. आज आम्ही नांदेडमध्ये आलेलो आहे. नांदेडमध्ये आमचे सगळे नेते जे आपल्याला सगळ्या चळवळीमध्ये सक्रिय असतात, तुम्ही त्यांना ओळखता, त्यांनी एक भयानक गोष्ट सांगितली आणि त्यामुळे इतर ठिकाणचा बाकी सगळा दौरा नंतर करायचा, पण अगोदर त्या शेतकऱ्याच्या दारात जायचा निर्णय आम्ही घेतला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इथे अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. आजपर्यंत आपण कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या ऐकल्या होत्या, मात्र कर्जबाजारीपणा नाही, पण शेतीमध्ये पाऊस जो आला त्याच्यामुळे चार एकर जमीन ही मातीमोल झाली, सोयाबीनचं पीक सबंधपणाने संपलं. त्यामुळे आपल्या नांदेडवरून अगदी हाकेच्या अंतरावर दहा बारा किलोमीटरवरच असणाऱ्या वाहेगाव या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आम्ही तातडीने त्या ठिकाणी गेलो. ते चित्र अत्यंत हृदयद्रावक अशा प्रकारचं चित्र होतं. अत्यंत गरीब असणारा हा शेतकरी, त्याचा मुलगा आम्ही ज्यावेळी भेटायला गेलो त्यावेळी त्याच्या भावनांचा बांध फुटला आणि तो धाय मोकळून रडत स्वतःच्या बापाच्या आत्महत्येची कहाणी सांगत होता. नांदेड जिथून अनेक महामार्ग चाललेत आणि औद्योगिक प्रगतीचे शहर आहे, तिथून अगदी हाकेच्या अंतरावर या शेतकरी बापानं जे भोगलं ते शब्दात वर्णन करणार नाही. हा शेतकरी रानात गेला, चार एकरच्या शेतीपैकी दोन एकरची शेती ही नदीच्या प्रवाहामुळे सबंधपणाने पाण्याखाली गेली आणि उर्वरित दोन एकरची शेती त्याच्यातलं पीक सुद्धा वाहून आलेल्या पाण्यामध्ये गेलं. चार एकर सोयाबीन बघता बघता नष्ट झालेलं पाहून त्याला घरी येता येत नव्हतं. त्याचा भाऊ म्हणजे आता ज्या मुलाने आम्हाला ही कहाणी सांगितली त्याचे चुलते, ते बळच त्या शेतकऱ्याला घरी घेऊन आले. पण बाप आणि हे सगळं चित्र, त्याचं वर्णन ज्या त्या शेतकऱ्यांनी केलं, तो धाय मोकलून घरामध्ये रडला, वर गेला. त्याच्या घराचं बांधकाम चालू आहे, बांधकामाच्या समोरून जाणाऱ्या ज्या विजेच्या तारा आहेत त्या तारांवर त्यांनी स्वतःचा देह सोडून दिला, झेप घेतली आणि त्या विजेच्या तारावर तो जो प्रवाह आहे त्याचा उपयोग करत, वापर करत स्वतःचा जीव त्यांनी त्या ठिकाणी संपवला, स्वतःची जीवन यात्रा संपवली. तीन दिवस झालेत या घटनेला, पण मला खेदानं आपल्या सगळ्यांच्या समोर इथे सांगावं वाटतंय, मोठमोठ्या नेत्यांची नावं, राजकीय नेत्यांची नावं नांदेडशी जोडली गेलेली आहेत. देशाचं आणि राज्याचं नेतृत्व केलेले अनेक नावं या ठिकाणी आहेत, परंतु एकही राजकीय नेता या गरीब शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये त्या गावामध्ये त्याचं सांत्वन करायला आणि त्याला मदत करायला पोहोचला नाही. हे अत्यंत खेदानं या पत्रकार परिषदेत मला सांगावंसं वाटतंय. या ठिकाणचे आमदार जे आहेत, अनेक वेळा त्या ठिकाणच्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आम्ही फोन केले, संपर्क केले की या आणि किमान सहानुभूतीचा एक थाप त्या शेतकऱ्याच्या कुटुंबावर टाका, परंतु तुमचे आमदार जोपर्यंत आम्ही जाऊन येत नाही आणि मीडियामध्ये बाकी बातम्या येत नाही तोपर्यंत या ठिकाणचे आमदार त्या ठिकाणी पोहोचले नाहीत. फक्त एक तलाठी गेला, तलाट्याने जुजबी भेट दिली, कलेक्टर जवळ गेले, जवळच्या गावापर्यंत गेले, पण या शेतकऱ्याचं सांत्वन करायला तिथे पोहोचले नाहीत. ज्यावेळी विचारलं कलेक्टरला की का आले नाहीत, सांगितलं की ओढ्यांना पाणी होतं म्हणून आले नाही, परंतु ओढ्यांच्या व्यतिरिक्त दोन रस्ते त्या गावाला जातात, कलेक्टरांनी ठरवलं असतं तर ते तिथे जाऊ शकले असते, परंतु ते सुद्धा साधा मदतीचा शब्द द्यायला सुद्धा त्या ठिकाणी कोणी पोहोचलं नाही. एकट्या तुमच्या या गावातली ही परिस्थिती नाही. मी आल्यावर माहिती घेतली, जानेवारी पासून आतापर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये एकशे एक शेतकऱ्यांनी आत्महत्या या संबंधित काळामध्ये केलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्याची ही शंभरी ओलांडली आत्महत्यांच्या बाबत ही परिस्थिती आहे. भावांनो, सबंधपणाने शेतीचं नुकसान महाराष्ट्रभर झालेलं आहे. सरकार सांगते आम्ही पूर्ण मदत करतोय, शेतकऱ्याच्या मागे उभे आहे. मला सवाल विचारायचा आहे की तुम्ही जर शेतकऱ्याच्या मागे उभे आहे तर आत्महत्या करणाऱ्या पंडित वामन सोनटक्केच्या कुटुंबाच्या मागे उभं राहायला या सरकारच्या प्रतिनिधींना कुणी रोखलं होतं? ही तुमची सहनशीलता आहे का? ही तुमची शेतकऱ्यांच्या प्रती बांधिलकी आहे का? हा सवाल मला राज्य सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजित पवार साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या ठिकाणच्या त्यांच्या राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींना उपस्थित करायचं आहे. काय सांगते सरकार? ते म्हणते आम्ही भरघोस मदत शेतकऱ्यांना करतोय. देवेंद्र फडणवीस ऑन कॅमेरा मीडियाला म्हणाले की आम्ही अगोदर मदत दिली आणि मग पाहणी करायला गेलो. हे वास्तव आहे का हो? मदत खरोखर दिली आणि मग ते पाहणी करायला आलेत का? मग तसं असेल तर या पंडित वामन सोनटक्केच्या दारावर आजपर्यंत तुमचे अधिकारी का पोहोचले नाहीत मदत घेऊन? साधा मदतीचा शब्द घेऊन का पोहोचले नाहीत? केवळ पंडित सोनटक्केच्या बाबत नाही, आम्ही सगळा मराठवाडा पिंजून काढतोय. या सरकारची छदामभर मदत सुद्धा कोणत्याही शेतकऱ्याला पोहोचलेली नाही. ते जे सांगतायत आम्ही एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये मदत दिली. खोटं बोलण्याच्या परिसीमा आहे. राज्य सरकारच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या मुख्यमंत्र्यांनी तरी खरं बोललं पाहिजे, ही अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून बाळगून आहोत. ते म्हणतात एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी दिले. हे कधीची मदत आहे? हे यावेळी झालेल्या आपत्तीची मदतच नाही. मागे दोन महिन्यामध्ये जी आपत्ती आली, जो पाऊस पडला, ज्याचे पंचनामे झाले, त्या दोन महिन्याची ही मदत आहे. मुख्यमंत्री सांगतायत आम्ही मदत दिली आणि मग पंचनाम्याला गेलो. धादांत खोटं बोलण्याचं काम हे राज्याचे जर प्रमुख करत असतील तर आज आम्ही कुणाकडे मदत मागायची हा प्रश्न महाराष्ट्रातल्या शेतकरी शेतमजुरांच्या समोर उपस्थित झालेला आहे. ते म्हणतायत भरघोस मदत दिली. आपण याचा भागाकार केला एकतीस लाख चौसष्ट हजार भागिले दोन हजार दोनशे पंधरा, तर एका शेतकऱ्याच्या वाटाला येतात सहा हजार रुपये, सात हजार रुपये. एकदा सात हजार रुपये मिळाले की शासनादेश सांगतो नंतर तुमची जगबुडी जरी झाली तरी एकदा ज्या शेतकऱ्याला मदत मिळाली त्याला शासनादेश बदलल्याशिवाय परत मदत मिळणार नाही. म्हणजे सात हजार रुपयावर बोळवणं वट या एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांची या सरकारने केलेली आहे. त्या व्यतिरिक्त किती शेतकरी आज वंचित आहेत त्याच्याबाबत ते म्हणतायत आम्ही एनडीआरएफच्या निकषानुसार मदत करणार. एनडीआरएफचा निकष काय सांगतो? एका हेक्टरला कोरडवाहू शेतीला एनडीआरएफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपयाची मदत मिळणार आहे. एक हेक्टर म्हणजे शंभर आठ शंभर गुंठे, म्हणजे एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपयाची भरघोस मदत सरकार द्यायला निघालं. एका राईस प्लेटचा खर्च सुद्धा पंच्याऐंशी रुपयापेक्षा जास्त आहे. सोयाबीन आहे, कापूस आहे, बियाणं आहे, खत आहे, औषध आहे, कर्ज काढलेलं आहे, सगळं मातीत गेलेलं आहे. भरपाई गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये ही भरपाई भरघोस मदत आहे. या सगळ्याच्या विरोधामध्ये उद्या आम्ही मोर्चा काढतोय.
सबंध भाग पिंजून आम्ही काढलेला आहे. मला खात्री आहे की हजारो शेतकरी येतील, शेतमजूर येतील. आमच्या मागण्या काय आहेत ते सांगून मी माझं निवेदन संपवणार आहे. आम्ही मागणी करतोय की प्रति हेक्टरी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाची मदत ही तातडीनं दिली पाहिजे. पंजाब सारख्या सुपीक प्रदेशात सुद्धा तिथलं सरकार ते सिंगल इंजिनचं सरकार आहे, म्हणजे आप आदमीचं सरकार आहे. केंद्राची काही मदत त्या सरकारला होईल अशी परिस्थिती नाही. हेक्टरी पन्नास हजार रुपये देत आहे. हे डबल इंजिनचं सरकार आहे ना, आणि डबल आफत आलेली आहे शेतकऱ्यांवर. त्यामुळे डबल इंजिनच्या सरकारला जर शरम वाटत असेल, काही लाज असेल तर त्यांनी दिलेला शब्द पाळावा. हेक्टरी सॉरी एकरी पन्नास हजार रुपयाची मदत ही शेतकऱ्यांना केली पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, शेतमजुरांचा रोजगार संपुष्टात आलेला आहे. काय काढणार ते सोयाबीन आता राहिलं नाही, कापूस वेचणीला रोजगार राहिलेला नाही. आणि म्हणून शेतमजुराला पंचवीस हजार रुपयाची मदत हे आपत्ती जोपर्यंत आहे ते प्रति महिना हे सरकारने तातडीने केली पाहिजे. ही नंबर दोनची आमची मागणी आहे. नंबर तीन, हेच ते सरकार होतं ते सांगत होतं मतं काढून घेण्यासाठी आम्ही आल्यानंतर संपूर्ण कर्जमाफी करू. आज अजित पवार साहेब सांगतायत सरकारची ऐपत नाही, तुमची ऐपत नाही. हे मत मागण्याच्या वेळी आश्वासन ज्यावेळी दिले त्यावेळी तुम्हाला माहित नव्हतं का? देवेंद्र फडणवीस साहेब सांगतायत देणार आहोत, योग्य वेळी देणार आहोत. योग्य वेळ कधी? निवडणुकीची योग्य वेळ, ज्यावेळी शेतकरी आत्महत्या करताय, सबंध पिकांचं नुकसान झालेलं आहे, ती खरी योग्य वेळ आहे. आणि म्हणून शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, नियमित आणि अनियमित सर्व कर्जदारांची कर्जमाफी या सरकारने केली पाहिजे, ही आमची याच्यामध्ये मागणी आहे. शेतमजुरांनी बचत गटाची कर्ज काढलेली आहे, महिलांनी मायक्रो फायनान्सची कर्ज काढलेली आहे, ही सगळी फेडणं आता शक्य नाहीये. याच्या सहित कर्जमाफी या शेतकरी शेतमजुरांची केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. शेवटची एक मागणी, तशा दहा आहे पण आपल्याला मर्यादा आहे. शेवटची एक मागणी म्हणजे या सरकारनं लाडली बहीण योजनेसाठी शेतकऱ्यांचे पैसे वळवले आणि त्याचा परिणाम म्हणून प्रीमियमची रक्कम कमी करण्याच्या नादामध्ये पीक विम्याचं वाटोळं या सरकारच्या नादानपणामुळे झालं आणि त्याच्यामुळे जे पाच ट्रिगर होते त्यापैकी चार ट्रिगर, चार वेगवेगळ्या प्रकारचे कव्हर हे प्रीमियमची रक्कम कमी करण्यासाठी या सरकारनं काढून टाकले. त्याचा परिणाम म्हणून, दुष्परिणाम म्हणून आज शेतामध्ये पाणी गेलं, ट्रिगर लागू असते, शेतकऱ्याला पीक विमा कंपन्यांनी पैसे दिले असते. आमच्या पाऊस साचला, सोयाबीन आणि कापूस बर्बाद झाला, पिकाची नुकसान भरपाई झाली, म्हणून मध्य हंगामामध्ये ट्रिगर लागू असता तर आम्हाला तातडीनं अग्रिमची रक्कम मिळाली असती. सरकारचं पाप आहे, त्याच्यामुळे पीक विम्यापासून शेतकरी आता वंचित राहतोय. भरपाई त्यांनी करावी, हे ट्रिगर पुन्हा लागू करावे, त्यांचे पाचशे कोटी प्रीमियमचे वाचवण्यासाठी शेतकऱ्याचं पाच हजार कोटीचं नुकसान या सरकारच्या नादानपणामुळे आणि निवडणूक केंद्रीय योजनांना पैसा वळवण्यासाठी झालेला आहे, त्याची भरपाई सरकारने केली पाहिजे. दहा वेगवेगळ्या अशा प्रकारच्या मागण्या विद्यार्थ्यांची फी माफी आहे, बाकी मागण्या या आम्ही करतोय. उद्या प्रचंड ताकदीने आम्ही मोर्चा काढतोय. तुमचे आभार मानल्याशिवाय मी पत्रकार परिषद संपू शकणार नाही. अधिकारी पोहोचले नाहीत, मंत्री पोहोचले नाहीत, मी मी म्हणणारे निवडणूक इच्छुक लोक पोहोचले नाहीत. मला अभिमान आहे, शेतीशी इमान राखणारे पत्रकार सर्वात अगोदर शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचले. वर्त वर्तमानपत्रातले आमचे प्रिंट मीडियाचे पत्रकार, आमचे वृत्तवाहिन्यांचे पत्रकार, शेतकऱ्याशी इमान राखणारे आमचे पत्रकार पोहोचले. शेतकऱ्याचं दुःख त्यांनी वेशीवर टांगलं आणि त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये शेतकऱ्याला न्याय मिळेल, शेतमजुराला न्याय मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली. आज आम्ही गेलो आणि तिथूनच आम्ही काही बाईट केले. मला अभिमान आहे त्या शेतीशी इमान राखणाऱ्या पत्रकारांचा. आम्ही इथे येण्याच्या आत महाराष्ट्रभर या पंडित वामन सोनटक्के नावाच्या शेतकऱ्याची व्यथा ही महाराष्ट्रभर पत्रकारांनी पोहोचवली. याला म्हणतात मातीशी इमान असणारी पत्रकारिता. ज्यांनी ज्यांनी शेतकरी बाप आणि शेतकरी आई आणि शेतमजूर आई बापाच्या मागे उभं राहण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं, तुम्हाला मी शेतकरी समुदायाच्या आणि शेतमजूर समुदायाच्या वतीनं धन्यवाद देतो. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. दुर्दैवानं शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न डायव्हर्ट करण्याचं पाप काही प्रवृत्ती करताय. मी तुमच्या शहरात सुद्धा आता लव किसान किंवा लव शेतकरी ही म्हणण्याची ज्यावेळी वेळ आहे त्यावेळी काही बॅनर काही शक्तीकडून लावलेले पाहिले, कुणी लव मोहम्मद म्हणतंय, त्याला काउंटर करण्यासाठी आता कुणी लव महादेव म्हणतंय आणि शेतीचा प्रश्न परत एकदा धर्म आणि जातीवर घेऊन जाण्याचे प्रयत्न करण्याचा प्रयत्न होतो. मी आपल्याला विनंती करतो, आज शेतकरी एकजूट, शेतमजूर एकजूट करत त्या गरीबाचे मातीचे प्रश्न कसे केंद्रस्थानी येतील. मला माहिती आहे की जातीची वादळ आली आहे आणि जातीच्या मोर्चांना, जातीच्या नेत्यांची आता भरघोस चलती आहे, पण तो सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. जातीवर लढाई न्यायची आणि मातीची लढाई ही तुमच्या सगळ्या चर्चा विश्वातून गायब करायची, कारण लढाईला न्याय देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं, ते तुम्ही काही प्रमाणात करताय. आम्ही सुद्धा जीव काढतोय, कारण त्या शेतकरी शेतमजुराच्या आईबापाशी आपलं इमान आहे आणि म्हणून पंडित वामन सोनटक्के सारख्या शेतकऱ्यावर आणखी इतर सगळ्या शेतकऱ्यांवर अशी वेळ येऊन द्यायची नाही, यासाठी तुमचं सहकार्य हवंय. तुम्ही ते करताय त्याबद्दल तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. उद्याच्या मोर्चाचं आव्हान आपल्या सगळ्यांच्या वतीनं राज्यभर जावं यासाठी आपल्याला प्रार्थना करतो. पेट्रोल पाण्याची व्यवस्था करताय, मला खात्री आहे की संकट आहे.